लोकसेवक रुपेश भाऊ मिसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त हजारो गायींना चारा वाटप. प्रतिनिधी वाई. कामगार आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष लोकसेवक रुपेश भाऊ मिसाळ यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून यंदाही सामाजिक बांधिलकी जपत करुणा मंदिर गोशाळा येथे हजारो गायींना चारा वाटप केलेले आहे. मे महिन्यात चाऱ्याची तीव्र टंचाई लक्षात घेऊन रुपेश भाऊ दरवर्षीप्रमाणे या वर्षीही या उपक्रमात पुढाकार घेत समाजसेवेचा आदर्श त्यांनी सर्वांसमोर उभा केलेला आहे. यावेळी उपस्थित असलेल्या हजारो शेतकऱ्यांनी गोशाळेला भेट दिली व त्यांनीही गायींना चारा पुरवण्याचे आश्वासन दिले. गाय ही आपल्या संस्कृतीचा आधार आहे, तिची सेवा ही आपली जबाबदारी आहे, असे प्रतिपादन रुपेश भाऊ यांनी केलेले आहे. कार्यक्रमात युवक प्रदेश उपाध्यक्ष स्वप्नीलभाई गायकवाड यांनी सांगितले की रुपेश भाऊ दरवर्षी समाज उपयोगी उपक्रम राबवत असून आम्ही त्यांच्या प्रत्येक कार्यात सोबत राहणार आहोत. या कार्यक्रमात दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष बाजीगर भाई इनामदार, आरिफ मनेर, शेलार सर, बावधान ग्रामपंचायत सदस्य हनुमंत कांबळे, तात्या काशीनाथ पिसाळ, महेंद्र मिसाळ, देवानंद मिसाळ, विजय कांबळे, सागर कांबळे, संजय मिसाळ तसेच गोशाळा व्यवस्थापक विवेक भिडे, व्याजवाडी आणि वाई तालुक्यातील अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. RPS star news पत्रकार नित्यानंद मोरे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी करुणा मंदिर गोशाळा वेळे या ठिकाणी या संस्थेचे व्यवस्थापक श्री विवेकजी भिडे सर यांच्याशी संपर्क साधून याही वर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त आपण येथे असलेल्या हजारो गायींना चारा वाटपाचा उपक्रम या ठिकाणी यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे. आणि या चारा वाटपासाठी सालाबादप्रमाणे याही वर्षी युवा नेते स्वप्नील भाई गायकवाड वेळात वेळ काढून उपस्थित आहेत. त्याचबरोबर बाजीगर भाई इनामदार या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे सहकारी मित्र आदरणीय कांबळे तात्या हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आरिफ भाई या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या व्याजवाडी गावातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी या उपक्रमाला दरवर्षीच उपस्थित राहतात. सर्वांचंच या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि हा चारा ज्या शेतकऱ्यांनी उपलब्ध करून दिला, की निस्वार्थीपणे चारा उपलब्ध करून दिला, त्या शेतकऱ्यांचं सुद्धा या ठिकाणी मी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. आणि ही सेवा दरवर्षी अशीच चालू राहण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी पुढच्या वर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात सहकार्य करावं अशी या ठिकाणी मी विनंती करतो. धन्यवाद. व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.